हरामी बापाचा स्वतःच्या मुलीवरच अत्याचार, 13 वर्षाच्या अल्पवयीन लेकीने उघड केला प्रकार. सांगली जिल्ह्यातील जतपूर्व भागातील एका गावात मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. 13 वर्षाच्या लेकीवर बापानेच अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या नराधम बापावर बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 अंतर्गत रात्री उशिरा उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. मुलीच्या असहायतेचा फायदा घेत जन्मदात्या बापाने तिच्यावर अत्याचार केले. 4 महिने हा प्रकार सुरू होता. ही घटना लक्षात येताच मुलीच्या आईने पतीला वारंवार समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु तो ऐकत नव्हता. अखेरीस शुक्रवारी सकाळी तिने उमदी पोलीस ठाण्यात धाव घेऊन महिला अंमलदारांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी या तात्काळ कारवाई करत त्याला गजाआड केले. पोलिसांनी पीडितेसह तिच्या आईचा जबाब नोंदविला आहे. यावेळी पीडित मुलीने अधिकाऱ्यासमोर बापाच्या अत्याचाराबाबत माहिती दिली. या अत्यंत गंभीर घटनेची तत्काळ दखल घेत उमदी पोलिसांनी नराधम बापास ताब्यात घेतले आहे. मात्र केलेल्या या निर्दयी कृत्याचा त्याच्या चेहऱ्यावर लवलेशही दिसत नव्हता. याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.